व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
गडचिरोली जिल्ह्यातील रस्ते हे फारच जीवघेणे ठरलेत. आरमोरी ते गडचिरोली मार्गावर अनेक ठिकाणी रस्त्यावर भोकं पडलेली आहेत. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हे समजून घेणे कठीण झालंय. त्यामुळे अनेकदा अपघातात डोकं फुटून अनेक जण मरण पावलेत. याबरोबरच जिल्ह्यातील अनेक ठिकाणी रस्त्यांची दुरावस्था झाली तरीही गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस हे पराकोटीने लक्ष देणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आणि या गंभीर बाबीकडे लक्ष केंद्रित केले जात नसेल तर देवा तुला डोकं आहे की खोकं आणि तुझं जिल्ह्यासाठी पदही खोटं अशी म्हणायची वेळ आली. गडचिरोली जिल्ह्यातील रस्त्यावर अनेक ठिकाणी नादुरुस्त उभी असलेली वाहने आणि नादुरुस्त वाहने भोकं पडलेल्या रस्त्यांमुळे जिल्ह्यातील अनेक ठिकाणी अपघात होत आहेत. तसेच दिवसेंदिवस अपघाताची आकडेवारी वाढत आहे. गडचिरोली जिल्ह्यातीलच नव्हे तर सर्वत्र रस्ते अपघातामुळे होणारे मृत्यू आणि जखमी झालेल्यांचे वाढते प्रमाण रस्ते सुरक्षेसाठी गंभीर चिंता झाली आहे. रस्ते अपघातामुळे दर तीन मिनिटात एक मृत्यू होतो आणि त्यामुळे भारत जगात अव्वल स्थानावर आहे. हीच भारत सरकारची नाकर्तेपणाची पावती आहे. दररोज सकाळी रस्त्यावर झालेल्या अपघाताच्या बातम्यांनी वृत्तपत्रांचे अनेक रकाने भरलेले असतात. मग हे राज्यकर्ते रोजच सकाळी जागे होऊनही डोळे मिटूनच राहतात का? रस्ते अपघात ही फारच मोठी शोकांतिका बनली आहे. अपघातात लोकांचा अवेळी मृत्यूच सर्वात मोठं कारण बनत चालले आहे. या तथ्याकडे कानाडोळा करणं परवडणारे नाही. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी रस्ते वाहतूक सुरक्षेच्या कार्यक्रमात सादर केलेली आकडेवारी अपघाताच्या परिस्थितीचं गांभीर्य अधोरेखित करायला पुरेशी आहे. शाळा आणि महाविद्यालयाजवळ घडलेल्या अपघाताच्या घटना बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहेत. पुरेशी काळजी अथवा सावधगिरी न बाळगणं, अतिवेगाने गाडी चालवणं, हेल्मेट न घालता गाडी चालवणे, रस्ते खड्डेमय असणे, रस्त्यावर चुकीच्या पद्धतीने मार्गाने गाडी चालवणे यासारख्या अनेक कारणांमुळे अपघाताच्या घटना घडत आहेत आणि त्यात अनेकांना आपला मौलिक जीवही गमावा लागतोय. रस्त्यावर बेशिस्त आणि अनियमित रहदारी वाहतुकीसाठी धोकादायक आहे. मोकाट जनावरांचा वावर वाहतुकीसाठी बेभरवशाचं बनलाय.
अरुंद रस्त्यावर घुसखोरी केली गेली असल्याने रस्ते पुन्हा अरुंद झालेत. मात्र या गंभीर बाबीकडे नगर परिषद प्रशासनाने लक्ष देणे आवश्यक आहे. गडचिरोली शहरात आणि जिल्ह्यातील इतर अनेक शहरांमध्ये रस्त्याच्या कडेला छोटे दुकाने मांडून ठेवल्याने वाहतुकीत सावळा गोंधळ सुरू राहतो. रस्ते वाहतुकीचा दर्जा सुधारण्यासाठी मोठ्या प्रमाणात भांडवलाची गुंतवणूक केली असली तरी रस्ते वाहतूक सर्वात धोकादायक ठरले आहे. हे गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विसरून चालणार नाही. रस्ते अपघाताच्या घटना ढिगाणे घडत असून जीवितहानी मोठ्या प्रमाणात तर होतेच, याचा विपरीत परिणाम अर्थव्यवस्थेवरही होतो. हे शासनाने लक्षात घेऊन योग्य उपाययोजना आखली पाहिजे. रस्ते बनवताना स्थापत्य अभियांत्रिकीमध्येही अनेक मूलभूत चुका झाल्या असल्याचे गडकरींनीच मान्य केलं. रस्ते बांधकाम करीत असताना सामानही निकृष्ट दर्जाचं वापरलं जातं. रहदारी नियंत्रण व्यवस्थापन करण्याची यंत्रणा देखील कमजोर झाली. गडचिरोली जिल्ह्यातील ग्रामीण भागातील छोट्या छोट्या रस्त्यांची अवस्था पाहून देवाची कीव येते. रस्ते उखडले गेले की दुरुस्तीच्या नावावर करोडो रुपये खर्च करूनही अर्धेही भोकं बुजत नाही. दुर्दैवाने अनेक जीव जातात. किती किलोमीटरचे रस्ते बांधणी झाली हे पाहून रस्त्याच्या लांबीनुसार कंत्राटदारांना पैसे दिले जातात. चुकीच्या पद्धतीने रस्ते बांधण्याची कुठल्याही शिक्षा कंत्राटदाराला दिली जात नाही. त्यामुळे अवैज्ञानिक पद्धतीने सुरक्षेचा फारसा विचार न करता कंत्राटदार सर्व नियम वासनात गुंडाळून रस्ते बांधून देतात. यासाठी शासकीय यंत्रणा, लोकप्रतिनिधीही तितकेच जबाबदार आहेत. या गंभीर बाबीकडे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. Savdhan Hindusthan News प्रतिनिधी चक्रधर मेश्राम, नागपूर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.